Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आणि पातीची जाडी चांगली वाटली. पांढरी मुळी भरपूर निघालेली. हा, रूट मॅजिकनी ना पांढऱ्या मुळीचं प्रमाण जास्त वाटतंय आम्हाला.
चांगले निघाले. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आस्तगावमधील आपण आज गावरान कांद्याच्या प्लॉटवरती आज उभे आहोत. तर आपण आज काळे पाटलांच्या आपण कांद्याच्या प्लॉटवरती आहे. तर या कांद्याच्या प्लॉटला आपण संपूर्ण रानवट्याच्या या ठिकाणी ट्रीटमेंट चालू केले. तर हा पहिला भाग आपला व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये त्या सुरुवातीला आपण त्याला ज्ञानशक्ती आणि ट्रीटमेंट सोडले. तर आपण सरांची एक परिचय घेऊ. सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, सुरेश काळे, आस्तगाव, तालुका पारनेर. आता हे कांदे लावल्यापासून आम्ही पहिल्यांदा रूट मॅजिक पहिल्याच पाण्यात सोडलो होतं आणि दुसऱ्या पाण्याला ज्ञानशक्ती सोडलं होतं.
बरोबर, ज्ञानशक्ती सोडलं होतं.
हां, आज 2 महिन्याच कांदा झालेला असं.
2 महिने कांदा झाला.
हां,
तर तुम्हाला आता यामध्ये बदल काय वाटलं तुम्हाला आपण सोडल्यानंतर पाणी?
बदल याच्यात असा वाटला की बाबा जी कॅनोपी आहे ना काळा म्हणजे नाही का, हो काना, हा, आणि पातीची जाडी चांगली वाटली.
हां, चांगले कॅनोपी वगैरे चांगले, हिरवागार एकदम नाही का?
मेन पांढरी मुळी भरपूर निघालेली.
आणि पांढऱ्या मुळाला काय वाटलं तुम्हाला फरक?
हा, रूट मॅजिकनी ना पांढऱ्या मुळीचं प्रमाण जास्त वाटतंय आम्हाला, तसं काय नाही.
चांगले निघाले एकदम. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय बदल लागतो तुम्हाला?
नाही, याला पांढऱ्या मुळीचं प्रमाण जास्त आहे आणि रूट मॅजिकमुळं पांढरी मुळी वाढण्याला चांगली मदत झाली आणि अगदी कमी कालावधीमध्ये रिझल्ट आत्ता पाहिजे तसा आम्हाला अपेक्षेप्रमाणे आम्हाला आहे.
चांगलं मदत झाली एकदम नाही का? चांगला एकदम. पात पण चांगले आले, पंजा पण चांगला बनलाय
अजूक हां, आणि पंजा चांगला बनलेला आहे, पाथीला बी काळुखी आहे.
एक बघा रे.
आणि एक झाड
मुळीची बघा
आणि
उपटून पाहिलं तर आज
ही बघा,
खाली गाठ पण धरले एकदम.
हे पूर्ण गाठ बी धरलेली आहे. आणि हे हे जे आपण म्हणतो हे जारवा
पांढऱ्या मुळाची जात आहे.
जारवा
मातीचा पांढऱ्या पांढऱ्या ह्याचा
चालू आहे, चालू.
पांढऱ्या मुळाची जात आहे एकदम.
पांढऱ्या मुळीचं प्रमाण जास्त आहे म्हणजे, आणि 2 महिन्याचा कांदा आहे अजूक त्याला.
आणि 2च महिन्यात कांदा झाला ना. आज 2 महिन्याच्या पट्ट्या मोजल्या तर 1 2 3 4 5 6 7 पट्ट्या
7.
पंजी बनली सगळी आपली समजा,
पणजी. हा,
आणि याला अजूक आपल्याला बरेचसे म्हणजे फवारणी तर काय एकच फवारणी दिलेली आहे.
पंजी बनली.
एकच फवारणी झाली.
हा, फवारणी एकच झाली म्हणजे आपला रिझल्ट चांगल्या प्रकारे आपल्याला मिळण्यास मदत.
तापड आता आपण त्याला शेतकरी मित्रांनो बाय समृद्धी वापरणारच आहोत कांदा स्पेशल, त्यानंतर फुगवणीसाठी बाय सृष्टी वापरणारच आहे.
हां,
तर पुढील आपण व्हिडिओमध्ये आपण कांद्याचे बदल जे आहेत ते आपण पाहणारच आहोत. आपण पुढच्या भेटणार आहोत. त्याच्यामध्ये पातीच्या आता आपण पाहू शकतो की साईज झालेली आहे, पातीची फुगवण झालेली, जारवा चांगला आहे. तर आपल्याला बदल काय दिसून येणार आहेत तर आपण ते पुढे भागात पाहणारच आहोत. तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
नमस्ते.
नमस्कार.